मित्र हो, मधुमेह या आजारावरती शास्त्रीय माहिती सांगणारे बरेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवले. त्या सगळ्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. त्यानंतर सुद्धा बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला, डॉक्टर मधुमेह या आजारामध्ये नेमका आहार कसा असावा? तर नक्कीच मित्र हो, आजार कुठला पण असू द्या, आहाराला अनन्यसाधारण महत्व आहे. आणि त्यातल्या त्यात जर तुम्हाला डायबिटीस मधुमेह असेल तर अशा वेळी तर आपल्याला आपल्या आहाराकडे अत्यंत बारकाईनं लक्ष द्यावं लागेल. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मधुमेही रुग्णांनी कुठला आहार घ्यावा, कधी घ्यावा, किती प्रमाणामध्ये घ्यावा, कशा प्रकारे घ्यावा आणि का घ्यावा याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा मधुमेह कंट्रोल करता येईल, रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवता येईल आणि खात्रीशीरपणे तुमच्या औषध गोळ्याचं डोस देखील कमी करता येऊ शकतो. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. खूप बारीक बारीक गोष्टी, सोप्या सोप्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. मित्र हो, मधुमेही रुग्णांच्या बाबतीमध्ये आहारशास्त्राचे काही शास्त्रीय नियम आहेत. त्यामध्ये आपल्याला खास करून एखाद्या पदार्थांच्या मधून किती कॅलरीज मिळतात, किती उष्मांक, किती ऊर्जा मिळते, त्यामध्ये किती प्रमाणामध्ये फॅट, प्रोटीन, कार्बोहायड्रेट, जीवनसत्व आणि विटॅमिन्स आहेत याबद्दल आपल्याला माहिती असणं अत्यंत गरजेचं असतं. कारण आपण घेतलेला आहार आणि आपण खर्च केलेली ऊर्जा याचा जर समतोल राखला, याचा जर एक ताळेबंद हिशोब आपण ठेवला तर आपल्याला आपल्या रक्तातील साखर चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या कंट्रोल करता येऊ शकते. आणि यामध्ये मी तुम्हाला अशाच गोष्टी सांगणार आहे ज्या गोष्टी सर्वसामान्य लोकांना अगदी सहजपणे घरच्या घरी करता येऊ शकतात. चला तर मग पाहूया. त्याआधी छोटीशी विनंती असेल, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. मित्र हो, सगळ्यात पहिला आणि महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे दोन जेवणाच्या मध्ये किती अंतर ठेवलं पाहिजे. तर साधारण कमीत कमी तुम्ही दोन जेवणाच्या मध्ये मधुमेही रुग्णांनी चार ते सहा तासाचं अंतर ठेवावं आणि जास्तीत जास्त बारा ते सोळा तासाचं अंतर ठेवावं. तर असं का बरं? कारण जेव्हा आपण एखादा अन्न पदार्थ खातो, एखादं जेवण करतो, ब्रेकफास्ट करतो, नाश्ता करतो, तेव्हा ते पचायला आपल्या पचनशक्तीला साधारण चार ते सहा तास लागतात. त्यामुळे चार ते सहा तासाच्या आतमध्ये तुम्ही दुसरा कुठलाही आहार, दुसरा कुठलाही पदार्थ खाल्ला नाही पाहिजे. या जेवणाच्या वेळा मधुमेही रुग्णांनी कशा प्रकारे ठेवल्या पाहिजे? तर सकाळचा नाश्ता जो आहे, ब्रेकफास्ट ज्याला आपण म्हणतो, तो साधारण आठ ते नऊ मध्ये झाला पाहिजे. दुपारचं जेवण बारा ते एक मध्ये झालं पाहिजे आणि संध्याकाळचं जेवण हे सात ते आठ, त्याच्याही आधी सूर्यास्ताच्या अगोदर करता आलं तर तुम्ही ते केलं पाहिजे. आता बरेच जण म्हणतात की डॉक्टर, आम्ही डॉक्टर दीक्षितचा डाएट प्लॅन फॉलो करतो, मग अशा वेळी आम्ही कसं करायचं? ते तर सांगतात दोनच वेळेस तुम्ही जेवण करा, पण असं नाही. मधुमेही रुग्णांच्यासाठी माझ्या मते तीन वेळेला आहार घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचं कारण असं की मधुमेही रुग्णांच्या मध्ये साखरेमध्ये सतत चढउतार होत असतात, तेव्हा ह्या तीन वेळेच्या जेवणाच्या माध्यमातून आपल्याला रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवता येऊ शकते, तेही शास्त्रीयदृष्ट्या आणि नैसर्गिकरित्या. आता तो दीक्षित प्लॅन काय सांगतो की सकाळी पोट गच्च भरून जेवा, संध्याकाळी पोट गच्च भरून जेवा, काय खायचंय ते घ्या. पण असं अजिबात करू नका. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. सकाळच्या वेळेला आपला जठराग्नी सुरू व्हायला लागतो, तो म्हणजे प्रज्वलित व्हायला लागतो, पेटायला लागतो आणि तो साधारण बारा एक वाजता अतिशय उच्च पातळीवर असतो आणि संध्याकाळच्या वेळेला किंवा दिवस मावळताना तो कमी झालेला असतो, मंदावलेला असतो. या नैसर्गिक शास्त्राचा जर आपण विचार केला तर सकाळचं जेवण सुद्धा आपण पोटभर केलं पाहिजे, श्रीमंतासारखं केलं पाहिजे. दुपारचं जेवण आपण गरिबासारखं केलं पाहिजे आणि संध्याकाळचं जेवण हे भिकाऱ्यासारखं केलं पाहिजे. सकाळच्या जेवणामध्ये तुम्हाला चांगला भरपूर आहार घ्यायचा आहे, दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही भरपूर आहार घेऊ शकता, पण इतर लोकांच्या तुलनेनं तुम्हाला थोडीशी भूक शिल्लक ठेवूनच आहार घ्यावा लागणार आहे जर तुम्हाला डायबिटीस आहे तर. पुढचा मुद्दा पाहूया पाण्याचा. तर मुबलक प्रमाणामध्ये डायबिटीसच्या पेशंटना पाणी पिणं अत्यंत गरजेचं आहे. डायबिटीसच्या पेशंटमध्ये बऱ्याचदा पोट साफ न होण्याची तक्रार असते, त्यामुळे पाणी भरपूर पिणं अत्यंत गरजेचं असतं. शिवाय पाणी हे अतिशय चांगल्या प्रकारे रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी, रक्तातील साखरेचं कॉन्सन्ट्रेशन प्रमाण कमी करण्यासाठी, समतोल ठेवण्यासाठी अत्यंत महत्वाची भूमिका निभावतं. त्यामुळे तहान लागेल तेव्हा तुम्ही मुबलक पाणी पिलं पाहिजे. जेवण करताना मध्ये मध्ये तुम्ही पाणी प्यायचं टाळलं पाहिजे. जेवण झाल्यानंतर किमान अर्धा एक तासाने तुम्ही पाणी प्या. जेवण झाल्या जर तुम्हाला जर औषध गोळ्या खायच्या असतील तर तेवढ्यापुरतं तुम्ही दोन चार घोट पाणी पिऊ शकता. आता पाहूया सकाळच्या नाश्त्यामध्ये, दुपारच्या लंचमध्ये आणि सायंकाळच्या जेवणामध्ये आपल्याला कुठला आहार घ्यायचा आहे. मधुमेह जर आपल्याला असेल, तो नियंत्रित ठेवायचा असेल, औषध गोळ्या कमी करायच्या असतील तर काय प्रकारे, कशा प्रकारे आपण आहार घेतला पाहिजे, कुठले पदार्थ समाविष्ट केले पाहिजेत आणि एकूण दिवसभरामध्ये किती कॅलरीज घेतल्या पाहिजे. तर साधारण आपल्या शरीरामध्ये दिवसभरामध्ये एक सोळाशे कॅलरीज मधुमेही रुग्णांच्या जाणं अपेक्षित आहे. हे व्यक्तिपरत्वे वेगवेगळं असू शकतं. उदाहरणार्थ जर एखादा व्यक्ती ऑफिसमध्ये बसून बैठे काम करत असेल, ऑफिसर असेल, क्लर्क असेल, कारकून असेल, कॉम्प्युटरच्या समोर काम करत असेल बस, तर या व्यक्तीच्या शरीरासाठी दिवसभरासाठी किती कॅलरीज लागतात? एक साधं सोपं सरळ गणित आहे. त्याचं जे आदर्श वजन आहे, आदर्श वजन म्हणजे काय, उंचीच्या मानानं त्याचं प्रमाणात असणारं वजन, म्हणजे एकशे साठ त्याची उंची आहे, त्याचं साठ किलो वजन आहे त्या कारकुनाचं, बैठे काम करणाऱ्या लोकांचं. याला किती कॅलरीज गेल्या पाहिजे तर ते आदर्श वजन गुणिले तीस हा तुम्ही गणित करा आणि त्याचं जे उत्तर येईल तेवढ्या कॅलरीज त्याला गेल्या पाहिजेत. म्हणजे जर एखाद्या ऑफिसरचं आदर्श वजन हे साठ किलो असायला पाहिजे आणि त्यानं किती कॅलरीज घेतल्या पाहिजे, मग सायंत्रिक अठरा अठराशे कॅलरीज त्यानं दिवसभरामध्ये घेतल्या पाहिजे. जर एखादा व्यक्ती मध्यम स्वरूपाची शारीरिक हालचाल करत असेल, जसं की बस कंडक्टर असेल किंवा पोस्टमन असेल, अजून काही छोट्या मोठ्या हालचाली करणारा एखादा वर्कर असेल, तर त्यानं किती घेतलं पाहिजे, तर त्याचं आदर्श वजन गुणिले चाळीस, जेवढ्या कॅलरीज येतील तेवढ्या तुम्ही घेतल्या पाहिजेत. आणि एखादा पूर्ण दिवसभर शेतामध्ये काम करत असेल, अतिशय शारीरिक कष्ट करत असेल, खूप श्रमाचा व्यायाम करत असेल, तर याने किती घेतला पाहिजे कॅलरीज दिवसभरामध्ये, तर त्याचं आदर्श वजन गुणिले पन्नास, जेवढ्या कॅलरीज येतील तेवढ्या दिवसभरामध्ये त्यांना घेतल्या पाहिजेत. हे साधं सोपं सरळ गणित आहे की आपल्या दिवसभरामध्ये कॅलरीज किती घ्याव्या. आणि जर गरोदर स्त्रिया असतील तर याच्यापेक्षा तीनशे कॅलरीज त्यांनी जास्त घेतल्या पाहिजेत. स्तनदा माता असतील तर याच्यापेक्षा सातशे कॅलरीज त्यांनी जास्त घेतल्या पाहिजेत, अधिक घेतल्या पाहिजेत. अजून एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला मला सांगावासा वाटतो, तो अतिशय महत्वाचा आहे, तो म्हणजे काय की कुठल्या कामामध्ये आपल्याला किती कॅलरीज खर्च होतात. तर त्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा उठणं, बसणं, खाणं, पिणं, लिहिणं, वाचणं या छोट्या छोट्या ज्या हालचाली आहेत या सगळ्या हालचालींसाठी दर मिनिटाला साधारण दीड कॅलरीज आपल्या खर्च होतात. तर तुम्ही पाच किलोमीटर प्रति तास वेगाने चाललात तर मिनिटाला तुमच्या तीन कॅलरीज खर्च होणार आहेत. सात किलोमीटर प्रति तास वेगाने जर चाललात तर तुमच्या दर मिनिटाला साधारण चार ते पाच कॅलरीज जाणार आहेत. जर तुम्ही नऊ किलोमीटर प्रति तास वेगाने चालत असाल तर दर मिनिटाला तुमच्या नऊ कॅलरीज खर्च होणार आहेत. तुम्ही गार्डनिंग करत असाल, बागकाम करत असाल तर मिनिटाला पाच कॅलरीज जात असाल, सायकल चालवत असाल तर मिनिटाला पाच कॅलरीज जातात, कार चालवत असाल, गाडी चालवत असाल तर मिनिटाला दोन कॅलरीज जातात, डान्स करत असाल तर मिनिटाला पाच ते सहा कॅलरीज जातात, टेबल टेनिस, बॅडमिंटन खेळत असाल, इंडोर काही गेम खेळत असाल इतर कुठले तर साधारण मिनिटाला पाच ते सहा कॅलरीज तुमच्या खर्च होतात. आणि जर तुम्ही पोहत असाल तर तुमच्या मिनिटाला साधारण नऊ कॅलरीज तुमच्या खर्च होतात. हे झालं दिवसभरामध्ये आपल्याला किती कॅलरीज लागतात आणि कुठल्या कुठल्या कामामधून आपल्याला किती कॅलरीज खर्च होतात. आता पाहूया सगळ्यात महत्वाचा मुद्दा की मधुमेही पेशंटनी सकाळ, दुपार, संध्याकाळच्या आहारामध्ये काय काय घेतलं पाहिजे जेणेकरून त्यांची साखर नियंत्रित राहील. पहिला आहे ते म्हणजे नाश्त्याचा वेळ आठ ते नऊ हा वेळ तुम्हाला मागाशीच मी तुम्हाला सांगितला. तुम्ही मांसाहारी असाल तर दोन उकडलेले अंडे, मात्र त्याच्यातलं पिवळं तुम्ही काढून टाकायचे आणि त्याच्यासोबत तुम्ही इतर सलाड खाऊ शकता. त्यामध्ये काकडी, टोमॅटो, बीट आणि कांदा असेल, गाजर असेल, ह्या तुम्ही गोष्टींचा समावेश करू शकता. तुम्ही शाकाहारी असाल तर मोड आलेली सगळी कडधान्य तुम्ही घेऊ शकता. मग त्याच्यामध्ये मूग असेल, हरभरा असेल, मटकी असेल, शेंगदाणे असतील. इडली सांबर देखील खूप चांगला ऑप्शन आहे, मात्र सांबर करत असताना कमी तेल आणि जास्तीत जास्त भाज्या तुम्ही टाका. पोहे करू शकता, परंतु ते करत असताना सुद्धा कमी तेल टाकून त्याच्यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये भाज्या टाका. यासोबतच तुम्ही भेळ करू शकता, ज्या भेळमध्ये तुम्ही बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, काकडी, फुटाणे, मुरमुरे, कोथिंबीर, चिंचेचं पाणी, थोडंसं दही टाकून ही भेळ तुम्ही खाऊ शकता. सोबतच तुम्ही ड्रायफ्रूट देखील खाऊ शकता, त्यामध्ये खास करून बदाम आणि अक्रोड आवर्जून खा. आणि जर तुम्हाला चहाची सवय असेल तर बिन साखरेचा साय काढलेल्या दुधाचा तुम्ही चहा घ्या आणि त्यातल्या त्यात अजून चांगला चहा तुमच्यासाठी कुठला तर तो म्हणजे ग्रीन टी. त्यासोबतच तुम्ही वेगवेगळ्या भाज्या टाकून केलेलं पराठा देखील खाऊ शकता. जर तुम्ही मोड आलेली कडधान्य साधारण तीस ग्रॅम खात असाल तर त्याच्यामधून साधारण एकशे वीस कॅलरीज मिळतात. जर तुम्ही चहा पित असाल असा बिन साखरेचा तर त्याच्यामधून तुम्हाला पन्नास कॅलरीज मिळतात. इडली सांबर खात असाल तर तुम्हाला दोन इडल्याच्या माध्यमातून, सांबरच्या माध्यमातून साधारण दोनशे कॅलरीज इतकी ऊर्जा मिळते. एकूणच एकूणच सकाळच्या नाश्त्यामध्ये आपल्याला साधारण साडेतीनशे ते तीनशे सत्तर कॅलरीज इतक्या आपल्या शरीरामध्ये मधुमेहीच्या गेल्या पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नाही, कमी नाही. दुसरा मुद्दा तो म्हणजे लंचचा, म्हणजे दुपारचा जेवणाचा बारा ते एक मध्ये तुम्हाला करायचा. त्याच्यामध्ये जर तुम्ही मांसाहारी असाल तर चिकन, मटन आणि मासे याचा आवर्जून समावेश करा. याच्यामध्ये असणारे जे प्रोटीन आहे ते आपल्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करते. एकूणच आपल्या शरीराची डायबिटीसमुळे झालेली जी झीज आहे ते भरून काढण्यासाठी देखील मदत करतो. आणि याच्यासोबत तुम्ही दोन बारीक चपात्या किंवा एक दीड भाकरी खाऊ शकता.
आता ही चपाती किती असावी, तर साधारण पंचवीस ते तीस ग्रॅम कणकीची ती तपास चपाती असावी. चपाती करत असताना त्याच्यामधलं पीठ चाळून घेऊ नका आणि चपातीचं पीठ मळताना, कणिक मळताना त्याच्यामध्ये मीठ टाकू नका, चपाती करताना तेल लावू नका. दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही साधारण एक वाटी भाजी खाल्ली पाहिजे. भाज्या कुठल्या खायच्या, तर ज्या भाज्या कडवट आणि तुरट चवीच्या आहेत त्याला तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे, कारण याच्यामध्ये रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्याचा नैसर्गिक गुणधर्म असतो. मग कुठल्या आहेत अशा, दुधी भोपळा आहे, कारला आहे, ढबुळी मिरची आहे, भेंडी आहे. सोबतच तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये पनीर किंवा काजूची भाजी देखील खाऊ शकता. आणि सगळ्यात महत्वाचं, एक वाटी ताक तुम्ही आवर्जून प्या, साय काढलेलं. साधारण पन्नास कॅलरीज तुम्हाला या ताकातून मिळणार आहेत. एक वाटी भात तुम्ही खाऊ शकता. एक वाटी भात आणि एक वाटी भाजी याच्या दोघांच्या मिळून शंभर शंभर अशा दोनशे कॅलरीज तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये मिळतात. चपातीच्या आणि भाकरीच्या माध्यमातून साधारण दोनशे कॅलरीज इतकी ऊर्जा आपल्या शरीरामध्ये जाते. एकूणच दुपारच्या जेवणाच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये साधारण सहाशे ते साडेसहाशे कॅलरीज जाणं अत्यंत गरजेचं असतं. सायंकाळच्या वेळेला चार ते पाच मध्ये तुम्ही बिन साखरेचा चहा किंवा ग्रीन टी घेऊ शकता, किंवा खूपच भूक लागली असेल तर एखादं ग्लासभर तुम्ही बिन साईचं ताक पिऊ शकता. शिवाय टोमॅटो खाऊ शकता, फुटाणे खाऊ शकता आणि मखाना देखील खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला मदत करू शकतो सायंकाळच्या स्नॅक्समध्ये. या सायंकाळच्या स्नॅक्सच्या माध्यमातून तुमच्या शरीरामध्ये एकशे वीस ते एकशे तीस कॅलरी जाणं अपेक्षित असतं. आता पाहूया सायंकाळचं जेवण साधारण सात ते आठच्या दरम्यान करायचंय. त्याच्यापेक्षा अजून लवकर करता आलं तर पहा, बरेच जण म्हणतात मला कामावरून यायला उशीर होतो, मी ऑफिसमध्येच असतो, ह्याच्यामध्येच असतो. पण लक्षात ठेवा, तब्येतीपेक्षा कुठलीही गोष्ट महत्वाची नाही. आपली तब्येत चांगली, शरीर चांगलं तर सगळं सगळ्या गोष्टी चांगल्या. तब्येत चांगली असेल तर सगळी कामं करू शकतो, सगळे आयुष्याचा आनंद घेऊ शकतो. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही कटाक्षानं पाळलीच पाहिजे. डायबिटीसच्या लोकांना रात्री उशिरा येऊन पोट गच्च भरून झोपणे हा अतिशय घाणेरडा प्रकार आहे, जेणेकरून त्यांची रक्तातील साखर कधीच नियंत्रित राहणार नाही. संध्याकाळच्या जेवणामध्ये साधी मुगाच्या डाळीची खिचडी किंवा मुगाची डाळ वरण भात तुम्ही खा, त्याच्यावरती थोडंसं एक चमचाभर तूप टाका. हा अतिशय चांगला आहार डायबिटीसच्या रुग्णासाठी आहे. त्यातल्या त्यात जर तुमच्याकडे ब्राऊन राईस असेल, न सडलेला तांदूळ असेल, पॉलिश न केलेला, तो ते देखील तुम्ही प्राधान्याने खाऊ शकता. पांढरा भात असेल तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये भाज्या टाकून, फळभाज्या, पालेभाज्या टाकून पुलाव बनवा, कमी तेल टाकून, आणि तो तुम्ही खाऊ शकता. किंवा चपाती खायची असेल ती सुद्धा तुम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये खाऊ शकता, पण मात्र कमी प्रमाणामध्ये. म्हणजे दुपारी तुम्ही दोन चपात्या खाल्ल्या होत्या आणि एक दीड भाकरी खाल्ली होती, त्याच्या निम्मी तुम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये घ्यायचं आहे. भाजी तुम्ही मिक्स व्हेजची खाऊ शकता, वेगवेगळ्या हिरव्या पालेभाज्या तुम्ही तुमच्या रात्रीच्या जेवणामध्ये समाविष्ट करू शकता. मात्र रात्रीच्या जेवणामध्ये भाकरीच्या दुप्पट ही भाजी असावी, जेणेकरून तुमचं पोट साफ होण्यासाठी चांगली मदत होईल. मांसाहार करायचा असेल तर अंड, मटन, चिकन अजिबात खाऊ नका, मासे तुम्ही आवर्जून खा. संध्याकाळच्या जेवणामधून साधारण आपल्या शरीरामध्ये साडेचारशे कॅलरी जाणं अपेक्षित आहे. एकूण दिवसभराच्या आता सांगितल्याप्रमाणे सगळी जर बेरीज केली आपण तर सोळाशे ते सतराशे कॅलरीज आपल्या शरीरामध्ये जाणं अपेक्षित आहे. मगाशी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत तुमच्या कामाच्या स्वरूपानुसार, तुमच्या वजनाच्या नुसार तुमच्या कॅलरीज तुम्हाला ठरवायच्या आहेत, त्याचं कॅल्क्युलेशन तुम्ही व्हिडिओ पाहून करू शकता. आता पाहूया शेवटचा महत्वाचा मुद्दा, डायबिटीसच्या रुग्णांसाठी आहाराच्या बाबतीमध्ये असणारे सहा महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवावे असे पॉइंट्स. नंबर एक, दोन जेवणाच्या मध्ये अजिबात काही खाऊ नका. नंबर दोन, जास्तीचे गोड पदार्थ खाऊन गोळीचा किंवा इंजेक्शनचा जास्तीचा डोस डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नका. नंबर तीन, जेवण न करता गोळ्या किंवा इंजेक्शन घेऊ नका. नंबर चार, जेवताना मोबाईल, टीव्ही अजिबात बघू नका. नंबर पाच, रात्री पोट गच्च भरून जेवण करून लगेच झोपू नका. नंबर सहा, आहारामध्ये fast food, junk food, cold drinks, प्रक्रिया केलेले कृत्रिम पदार्थ अजिबात घेऊ नका. तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या रक्तातील साखर नैसर्गिकरित्या नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होईल, त्यांच्या देखील औषध गोळ्या कमी होण्यासाठी मदत होईल. या उपरही तुमच्या काही प्रश्न समस्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.